पब्लिक मेमरी शॉर्ट असते असं म्हणतात, पण ती फार शॉर्ट नसते. अगदी 2020 ते 21 मध्ये उद्धव ठाकरेंनी राज्यात जो उच्छाद मांडला होता तो ते विसरले आणि कुणाल कामराच्या निमित्ताने पुन्हा एकदा राजकारण करत eknath shinde यांच्यावर टीका केली. आता ही टीका करताना आपल्या कार्यकाळात आपण किती लोकांना टीका केली होती म्हणून जेलमध्ये टाकलं होतं ते uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे सपशेल विसरलेत. अर्णब गोस्वामीला घरातून उचललं, narayan राणेंना जेवणाच्या ताटावरून उठवलं होतं, हे प्रकार uddhav thackeray मुख्यमंत्री असतानाच झाले होते ना? गृहमंत्र्यांचं राज्यात काहीही चालत नाही असं म्हणणारे uddhav thackeray यांच्या काळात त्यांचे गृहमंत्री अनिल देशमुखच सगळं चालवत होते हे विसरले वाटतं. काय ना, म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतोय ही म्हण त्रास देते, म्हणून आम्ही हा व्हिडिओ प्रपंच करत आहोत. कुणाल कामरा काय बोलला आणि त्यावर eknath shinde किंवा सरकार काय करेल हे तर आपल्याला दिसणारच आहे. पण uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे मंडळी त्यांच्या काळातल्या घटना सोयीस्कररित्या विसरत आहेत याचं वाईट वाटतंय. राजकारण किती दुटप्पी असतं ते या ठाकरेंकडून शिकायला हवं. तुम्हाला ठाकरेंच्या कार्यकाळातल्या कोणकोणत्या घटना आठवतात आणि त्याची तुम्ही कुणाल कामरा प्रकरणाशी कशी तुलना कराल ते आम्हाला नक्की कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आम्ही विरोधकांच्या प्रत्येक वाक्याला, आरोपाला त्यांच्या काळातल्या घटनांची आठवण करून देणार आहोत. त्यावेळी ते काय बोलले होते ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. कुणाल कामरा प्रकरण झालं, त्याने वादग्रस्त विधान केलं, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हवा तसा अर्थ काढून टीका सुद्धा केली, हे तुम्हाला माहितीये. पण त्याचं शूटिंग झालेल्या स्टुडिओची तोडफोड केली, त्याच्या विरोधात तक्रार दाखल झाली, तो फरार झाला. यामुळे विरोधकांना सरकारवर टीका करायची संधी मिळालेली आहे. पण टीका करणारे विरोधक हे नोव्हेंबर 2019 ते जून 2022 पर्यंत सत्तेत होते हे ते विसरले आणि त्यांच्या काळात सुद्धा अशा घटना घडल्या होत्या. तेव्हा त्यांनी सुद्धा लोकांना जेलमध्ये टाकलं होतं. त्यातले एक तर त्यावेळेचे केंद्रीय मंत्री होते. arnab goswami सारखा मोठा पत्रकार होता. सचिन वाझेंच्या गँगने म्हणजे ठाकरेंच्या काळात जे गृहमंत्री होते त्या अनिल देशमुखांनी पोचलेल्या गँगनेच अर्णब गोस्वामींना घरातून उचलून अटक केली होती. तसंच narayan rane यांना सुद्धा त्यांच्या घरातून ते जेवत असताना जेवणाच्या ताटावरून उचललं होतं. त्यावेळी कोणती कायदा आणि सुव्यवस्था नांदत होती हो? अर्णब गोस्वामीला का अटक झाली होती हे आठवतंय का? एका इंटिरियर डिझायनरने आत्महत्या केली आणि त्याला अर्णब जबाबदार आहे अशी त्याने चिठ्ठी लिहिली होती. अशी नोट सापडल्यावर आधी चौकशी होते, मग अटक होते. पण arnab goswami हे uddhav thackeray सरकारला रोज धारेवर धरत होते. त्यांच्या काळातल्या घोटाळ्यांवर प्रकाश टाकत होते. साधूंची हत्या करण्याच्या मुद्द्यावरून त्यांनी ठाकरे सरकारला धारेवर धरलं होतं, म्हणून त्यांच्या विरोधात हक्कभंग ठराव मांडण्यात आला होता.
आत्महत्या प्रकरणाचं निमित्त करून गोस्वामींना एखाद्या सराईत गुन्हेगाराला त्याच्या घरातून उचलतात ना, त्याप्रमाणे वरळीतल्या घरातून उचललं होतं. तेव्हा कुठे गेलं होतं ठाकरेंचं सरकार? कुणालने जनभावना व्यक्त केली असं म्हणणारे uddhav thackeray arnab goswami पण जनभावनाच व्यक्त करत होते हे सोयीस्कररित्या विसरले. यालाच म्हणतात राजकारण. आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याकडे पाहायचं वाकून असा तो प्रकार आहे. पण आम्ही तुम्हाला ते विसरू देणार नाही आहोत. त्यानंतर narayan raneचं पहा. रायगडच्या महाडमध्ये पत्रकारांशी बोलताना राणे यांनी मुख्यमंत्र्यांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात उपस्थितांना संबोधित करताना मुख्यमंत्री uddhav thackeray हे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष असल्याचं विसरले. त्यावेळी त्यांनी हिरक महोत्सव हा शब्द वापरला. मात्र तिथे उपस्थित असलेले राज्याचे मुख्य सचिव सीताराम कुंटे यांनी मुख्यमंत्र्यांना अमृत महोत्सव असल्याचं सांगितलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आपली चूक सुधारली. आज 74 वर्ष पूर्ण करून 75व्या वर्षात अमृत महोत्सवी नाही, हिरक महोत्सवी अमृत महोत्सवी वर्षात आपण पदार्पण करतो आहोत असं uddhav thackeray म्हणाले होते. त्यावरून राणे यांनी मी तिथे असतो तर कानाखाली लगावली असती अशा शब्दात narayan rane यांनी मुख्यमंत्र्यांवर प्रहार केला होता. त्यानंतर नाशिक शहराचे शिवसेनेचे शहर अध्यक्ष सुधाकर बडगुजर यांच्या तक्रारीनंतर narayan rane विरोधात नाशिकमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर नाशिक पोलिसांनी narayan rane यांच्या अटकेचे आदेश काढले होते. कोर्टाने राणेंचा जामिनाचा अर्ज फेटाळल्यावर राणेंना संगमेश्वर इथून अटक करण्यात आली होती. याला म्हणतात सत्तेचा गैरवापर. एका केंद्रीय मंत्र्याला जेवणाच्या ताटावरून उठवलं आणि अटक केली, ते का? तर राज्याच्या प्रमुखाबद्दल आक्षेपार्ह भाषा वापरली म्हणून. आता त्यावेळी एकसंघ राहिलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील काय म्हणाले ते पहा. जयंत पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन नारायण राणेंच्या वक्तव्याचा निषेध करतानाच भाजपाला सुद्धा काही सवाल केले. narayan rane यांचं वक्तव्य निषेधार्ह आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांबद्दल ही भाषा वापरणं चुकीचं आहे. राजकारणाचा स्तर खाली गेलाय असं नाहीये, तर काही लोकांचा स्तर खाली गेलाय. कायदा कोणाला हाती घेऊ देणार नाही. राष्ट्रवादी याचं कसलंही समर्थन करणार नाही असं सुद्धा आपले जयंतराव म्हणाले होते. आता त्यांचं मत काय असेल कामराच्या वक्तव्यावर? अरविंद सावंत आज म्हणाले की सत्य कटू असतं, ते झोंबतं. मग अर्णब गोस्वामींनी जे सत्य मांडलं ते देखील आम्हाला झोंबलं होतं असं सावंत का म्हणत नाहीयेत? जे uddhav thackeray आज सरकारच्या कामगिरीवर बोलत आहेत ते त्यांची कारकीर्द इतक्यात कसे विसरले याचं आश्चर्य वाटतं. अनिल देशमुखांनी मुंबई पोलीस आयुक्तांना 100 कोटी रुपये वसुलीचा दिलेला आदेश, मनसुख हिरेनचा खून, अँटिलिया या अंबानी यांच्या बंगल्यासमोर पेरलेली स्फोटक प्रकरण, नोकरीतून बडतर्फ झालेला सचिन वाझेला पुन्हा नोकरीवर घेऊन त्याच्याकडून हप्तेकरी करून घेणं असे आरोप झेलून सुद्धा ठाकरेंनी अनिल देशमुखांना कॅबिनेटमध्ये ठेवलं होतं ना? त्यावेळी ते का म्हणाले नाहीत की राज्याची वाट लागली म्हणून?
कुणालने जनभावना व्यक्त केली असं म्हणणारे uddhav thackeray आज उघडे पडलेले आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत जनतेने त्यांची भावना व्यक्त करून मतदान केलं होतं. मग ठाकरेंनी ही जनभावना पायदळी तुडवून काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसण्याचा निर्णय का बरं घेतला? जनभावनेचा अर्थ सोयीने लावायचा हेच तर राजकीय लोकांचं वैशिष्ट्य असतं. त्यामुळे कुणाल कामरा प्रकरणी येणाऱ्या प्रतिक्रिया तुम्ही सजगपणे पहा आणि ठाकरे सरकारची कारकीर्द आठवा. पत्रकार कोणत्याही नेत्याला त्यांच्या कारकिर्दीतल्या कामगिरीबद्दल प्रश्न विचारणार नाहीत, पण तुम्ही मात्र सजग राहा. विरोधकांची प्रतिक्रिया आली की लगेच ठाकरेंचा कार्यकाळ आठवा, म्हणजे तुम्हाला कळेल की ठाकरेंचे नेते कसे दुटप्पी वागत आहेत ते. बाकी आम्ही तुम्हाला सरकार सरकार यांच्यातला विरोधाभास दाखवून देतच राहू. कृपया हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.